ईडी म्हणजे भारतीय जनता पक्षाची शाखा असल्याची टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केली. संपूर्ण महाविकास आघाडी रोहित पवारांच्या पाठीशी उभी आहे असंही राऊत म्हणाले. तर दुसरीकडे अजित पवारांवर देखील राऊतांनी निशाणा साधला. अजित पवारांचा ईडीनं छळ केला, मात्र भाजपमध्ये गेल्यानंतर अजित पवारांना शांत झोप लागत असल्याचा टोला संजय राऊत यांनी लगावला.
भारतीय जनता पक्ष ही ईडीच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. मी स्वतः त्या त्रासातून गेलेलो आणि अजूनही आम्ही आमचं कुटुंब त्याचा त्रास भोगतो आहोत. अजित पवार जे पवार कुटुंबातले एक प्रमुख नाव आहे, त्यांचा सुद्धा ईडीनं छळ केला, त्यांच्या कुटुंबाचा छळ केला. ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, आज त्यांना शांत झोप लागते कारण ते भाजप बरोबर आहेत.